आज जी परळी तालुक्यामध्ये घडलेली घटना आहे, बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये जी घडलेली घटना आहे ती भयंकर सत्य समोर आणणारी घटना आणि भयंकर सत्य संपूर्ण त्या घडलेल्या घटनेची संपूर्ण पार्श्वभूमी ज्या व्यक्तीने सांगितलेली आहे ती व्यक्ती ऑन the spot त्या ठिकाणी उपस्थित होती. परळी तालुक्यातीलच ते व्यक्ती आहेत जे की समाजकार्य करतात. त्यांच्याच मुखातून आपण या संपूर्ण स्टोरीची, या संपूर्ण क्राईमची बायोग्राफी, पार्श्वभूमी त्यांच्याच मुखातून आपण आज ऐकणार आहोत. त्यांनी दिलेलं स्टेटमेंट. सुरुवातीला काय घडलं? परळी तालुक्यातीलच जलालपूर हे नगर आहे आणि तेथे अखंड हरिनाम सप्ताह चालू होता आणि त्याच कार्यक्रमामध्ये वाढण्याच्या निमित्तातून जे काही वाद झाला, आता कोणी म्हणतं मुलीची छेडछाड काढली त्या रागद्वेषातून ही घटना घडली, कोणी म्हणतं जेवत असताना वाढण्याच्या वादातून ही क्राईम घडली असं म्हणतात. परंतु त्या शिवराज दिवटेचं नशीब चांगलं, त्याचं दैव चांगलं की ज्या ठिकाणी त्याला रिलायन्स पंपापासून उचलून नेण्यात आलं रत्नेश्वर मंदिर टोकवाडी येथे, त्या डोंगरावरती नेऊन त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि सुदैवाने तिथे लग्न कार्य होतं आणि तेथील 10-20 लोक तिथं आले आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याचा जीव वाचला. जर ते लोक तिथं नसते तर आज पुन्हा संतोष देशमुख यांची पुनरावृत्ती परळी तालुक्यामध्ये झाली असती. काय आहे पूर्ण त्या पाठीमागचं पार्श्वभूमी हे आपण या स्टेटमेंटमधून ऐकूया.
मध्ये ही जी तरुण गँग आहे, या प्रकारामध्ये जलालपूर येथे पंक्तीमध्ये जेवण करण्याच्या काही वाढण्याच्या वादातून ह्या विषयाला सुरुवात झाली आणि तिथं त्या इथल्या जलालपूरच्या काही पोरांबरोबर बाचाबाची झाली आणि हा शिवराज दिवटे हा मुलगा सकाळपासून इथंच होता. सकाळी मीही त्याला बोललो, सगळे नातेवाईकच आहेत आम्ही, त्यामुळं सकाळपासूनच ते सप्त्याच्या काही आमंत्रणामुळे इथं होता. आणि ज्या वेळेला परळी ह्या जलालपूरमध्ये त्या काही बाचाबाची झाली, त्याच्यानंतर त्या पोरांना शंका आली की तू मारलंस आम्हाला, अशा पद्धतीची मनामध्ये राग धरून रिलायन्स पेट्रोल पंपापासून त्या मुलाला उचललं, रत्नेश्वर मंदिर टोकवाडीच्या टेकडीवर घेऊन गेले आणि एवढ्या भयानक स्वरूपामध्ये त्याला मारहाण केली की अक्षरशः ते व्हिडिओ बघितला किंवा मी तर त्या मुलासोबत अगदी पोलीस स्टेशनपासून त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो. एवढा बिथरलेला आणि एवढा घाबरलेला तो आहे. अक्षरशः सुदैव त्याचं की टोकवाडीचं त्या रत्नेश्वर मंदिरावर लग्न होतं आणि त्या लग्नात असणाऱ्या काही लोकांनी तिथं बघितले आणि 10-20 लोक पळत जाऊन त्या मुलाला वाचवलं. अन्यथा आज दुसरी संतोष अण्णाची ती घटनाच आज बीड जिल्ह्यामध्ये आणि त्या परळीमध्ये घडली असती. मित्रांनो, याच्या मागं सुद्धा त्या पोरांच्या बारकाल बारकाल पोरं ते त्यांच्या मागं कुणीतरी त्यांचा आका आहे, त्यांना सांगत आहे मारा, गुडघे फोडा, पाय तोडा, त्याचा संतोष देशमुख करा, अशा पद्धतीचंही काही गोष्टी त्या पोरांना आदेश दिला आहे. ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून शेवटी हे प्रकरण इथल्या काही नीच हरामखोर प्रवृत्तीच्या ज्या लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून आमाप संपत्ती करून त्या संपत्तीचा नंगानाच करण्याचा जो प्रयत्न या भागामध्ये केलेला आहे, याचं मूळ सुद्धा तिथंच जात आहे. मला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून खास करून पोलीस प्रशासनाला या ठिकाणी
तर अशा पद्धतीने ही संपूर्ण काही पार्श्वभूमी आहे. आणि आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये कोणतीही घटना घडली, अगदी लहान लहान छोट्या मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत काहीही घडो, काहीही जरी झालं, थोडा जरी वाद झाला तरी आपण यामध्ये राजकारण्यांना वळण्याचा प्रयत्न करतो. आणि आता या घटनेमध्ये कुठेही राजकारण्यांचा विषय येत नाही हे आपल्याला दिसून येतं. हे लहान लहान जे मुलं आहेत, 10वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्या या छोट्या मोठ्या कारणास्तव एवढी मोठी घटना घडलेली आहे. आणि यामध्ये कोणता राजकारणी, कोणता नेता या मुलांना संपर्क करेल आणि याला मारा म्हणेल, ज्याला मारलं शिवराज देवटे, हा कोणता लिडरशिप किंवा कोणत्या मोठ्या पदावरती नाही किंवा कोणाला आळवालेला नाही, साधा सरळ विद्यार्थी आहे तो, शिक्षण चालू आहे. आणि हे तिथल्या स्थानिक कार्यक्रमामध्ये जो वाद झाला त्याच वादातून हे कांड घडलेलं आहे हे आपल्याला निष्पन्न होतं. परंतु आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्र देशामध्ये कुठेही काहीही घडलं तर तो कार्यकर्ता कोणाचा आहे, त्याचे संबंध कोणासोबत आहेत, यांना कोणीतरी आका आहे, असे प्रश्न चिन्ह निर्माण होतात. आणि यावरती आपण देखील अभ्यास करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर या घटनेची, परळी तालुक्यातील या भयंकर घटनेची पूर्ण सत्यता आमचेच मित्र यांनी स्टेटमेंटद्वारे दिलेली आहे संपूर्ण माहिती. आता संपूर्ण ही माहिती आपल्याला समजलीच असेल. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण संपूर्ण घटनेचा, देश दुनियातील ताज्या घडामोडींचा पूर्ण आढावा घेऊन पूर्ण सत्यता आपल्यापर्यंत पोहोचवा हे आपल्या चॅनलचं काम असतं. धन्यवाद.